थोड्याच वेळात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्या शिवजन्मभूमीत येणारे आपण एक शिवभक्त आणि शिवनेरीचे आमदार या नात्याने आपण काय मागणी करणार छल्ड तालुका ही छत्रपती शिवरायांची असलेली जन्माची भूमी आहे भूमी महाराष्ट्र राज्याची विकासाचा मॉडेल व्हाय मॉडेल म्हणता दादा बिबट सफारी सर्व त्याच्यामध्ये तारा सफारी चारीवेश्वर म्हणजे महाद्वार त्याच्यानंतर इथे कृषी कृषी एम आय डी सी मागतो आहे आम्ही त्याच्यानंतर इथे आम्ही ॲडव्हेंचरस गेम मागतो आहे इथे आपण नाही मागतो म्हणजे स्पीड स्पीड बुकचे मागतो आहे इथे आपला रोपवे व्हायला हो पाहिजे इथे म्हणजे हो मोठं व्हायला पाहिजे ज्या अद्यावत ज्या सगळ्या सामोरे लागतात त्या सगळ्या ताब्यात जेणेकरून पर्यटनाचा जो सर्वसामान्य पर्यटकांना जी अपेक्षा आहे त्या सगळ्या अद्यावत गोष्टी या निसर्गाशी जोडण्याचा हेतू आपला असल्यामुळे आपण हा तालुका मॉडेल व्हायला पाहिजे अशी जोरात मागणी केलेली आणि त्यांना त्याने रिस्पॉन्स केलेला आहे आपला सुखाळ्यापेढी आणि दुसरा आपला वैष्णो दाव्या दोन्ही ठिकाणून आपल्याला भीमाशनर जाणारा महत्वाचा रस्ता आपल्याला कमी वेळामध्ये भीमाशन जायला तोसुद्धा रस्ता आपल्याला गरजेचा आहे त्यानंतर ओझर आणि महालक्ष्मी उमटचा मोठा नदीतला पूल महत्वाचा आहे आपल्याला आदिवासी भागातले दोन जर खोरे जोडाचे असतील आणि जर आदिवासी भागाचं जर पातळ सुद्धा असेल तर आपल्याला केवडे आणि खेडे मार्गेश्वरचा मोठा ब्रिज आपल्याला नदीवरचा करायचा आहे आपल्याला रिंग रोड आंबोली गाडगर त्यानंतर आणि सगळ्यात मोठा जवळजवळ त्र्याण्णव किलोमीटरचा असा मोठा एक रिंग रोड आपल्याला अपेक्षित आहे की जो संपूर्ण सिमेंट व्हायला पाहिजे अशा ज्या गोष्टी आहेत ज्या अद्यावाद आहेत त्या आमच्या दृष्टीने आदेशात दादा आपण तालुका आपणच केलेला आहे पण जुन्नर तालुक्यामध्ये एमटीडीसीचा एकही रिसॉर्ट नाही आहे रिसोर्स आपल्याकडून त्याची पण मागणी आपण केली आता पुढचं अजून काय काय आणणार दादा नाही आता कसं आहे याचे स्कॉट ठरवायला लागतील याचे तीन टप्पे करावे लागतील पहिल्या टप्प्यात आपण काय करणार दुसऱ्या टप्प्यात काय करणार दुसऱ्या टप्प्यात काय मला असं वाटतं की आपण दीड दीड वर्षाचे तीन टप्पे करायला काही हरकत नाही कारण आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये किमान किंवा चार बजेट तरी मिळतील त्या चार बजेटमध्ये आपण हे टप्पे करायला काही हरकत नाही आणि सगळी कामं होतात अशी मला शंभर टक्के खात्री आहे आपण आपण पाहिलं कोर्टाची भेटी झाली जी, जी आपण साडे चौदा कोटीची न्यायविधेची कोर्टाची भेटी बनवली इतकी सुंदर बनवली की आज तिथे सत्र न्यायालय चालू झालंय सुप्रीम कोर्ट हायकोर्ट त्या ठिकाणी येऊन गेला आणि उद्घाटन झालं त्यामुळे आपण एक क्रांतिकारी टाकलं आहे जुन्नर का प्रगतीमध्ये आज सगळ्यात उंचा असला पाहिजे कारण छत्रपती शिवरायांची भूमी आहे अष्टविनायकाची भूमी आहे संत महात्म्यांची भूमी आहे कष्टकरी शेतकऱ्यांची भूमी आहे त्यामुळे त्या आपल्याला आप सर्वांना या निसर्गाने नटलेल्या आणि विशेषत्वाने पर्यटनाने उभ्या राहिलेल्या अनेक बौद्धल्याने असलेल्या गड किल्ल्या असलेल्या या तालुक्याला पाच जणांचा सगळ्यात चांगला परिसर आहे त्यामुळे हा अद्यावत होणं कृषी इंडस्ट्रीमध्ये आपण पुढं जाणं आणि जगाच्या व्यवस्थेमध्ये बिबटच्या निमित्ताने आपण वरच्या नामांकनामध्ये यावं अशा पद्धतीची भूमिका मॉडेल तालुका हा महाराष्ट्राचा होणं हेच आपल्या त्या ठिकाणी सर्वात प्रमुख मागणी आहे शिंदे साहेब तो थोड्या थोड्या त्या ठिकाणी येतात संघटनवाढीसाठी काय याचा फायदा होऊ शकतो संघटनवाढ हा भाषेचा फायदा आहे आणि निसर्गाच्या असलेल्या पर्यटनाची चालना हा आपल्या रोजगाराचा विषय आहे त्या ह्या दोघांचा समन्वय साधून हा तालुका आपण निश्चितपणे महाराष्ट्राच्या पटलावर अतिशय जबाबदारी एक नंबर बलकून जाऊ आता पुढं आलेलाच आहे मागच्या मी दोन हजार चौदा ते वडील तुम्ही करत होतो आता पुढे थोडी जास्त ताकद लावू लागेल तर मला खात्री आहे की जे तुम्ही मला ताकद दिलेली आहे त्या असलेल्या तुमच्या सर्वांच्या चा मताधिक्यावर माझं राजकारणामध्ये त्या सर्व लोकांशी समरवायचं नातं आहे हक्काचं नातं आहे प्रेमाचं नातं आहे आणि मी टाकलेला शब्द आजपर्यंत त्यांनी टावलेला नाही तर डावायला देखील नाही धन्यवाद थँक्यू